तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचे जे आपण एकदम रिअल ट्रिक सांगणार आहे, तर मित्रांनो जे तुम्हाला मी इंस्टाग्राम माझं ओपन केलेलं आहे. आता जस्ट जे मी त्याच वेबसाईटवरून जे फॉलोअर्स वाढलेले आहेत ते फॉलोअर्स आता आलेत की नाही ते तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता इथून जे मी नोटिफिकेशन तुम्ही बघू शकता शेहेचाळीस म्हणजे जस्ट जे आपले फॉलोअर्स रिसीव्ह झालेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो सहा मिनिटावर म्हणजे जस्ट म्हणजे वाढलेले. तर इथून जे तुम्हाला आज जे ते रिअल ट्रिक सांगणार आहे, तर तुम्ही चॅनल नवीन असेल तर या चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला पण लाईक करा व तुमच्या मित्रांना पण शेअर करा, म्हणजे तुमच्या मित्रांचे पण फॉलोअर्स वाढतील. तर मित्रांनो पहिल्यांदा जे तुम्ही क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे, मी ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर मित्रांनो सिम्पली आपल्याला होम पेजवरती यायचं आहे. होम पेजवरती येतो. होम पेजवरती आल्यानंतर मित्रांनो जे आपल्याला सर्च बारमध्ये जे आपल्याला सर्च करून घ्यायचं आहे, तर मी सर्च करून घेतो. म्हणजे तुम्हाला free F R double E F O double L O free followers dot घालायचं, पुढं नेट म्हणायचं एन ई टी. हे सर्च केल्यानंतर मित्रांनो इथून जे तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे, तर मी सर्च करतो. सर्च केल्यानंतर पहिलीच वेबसाईट जे तुम्हाला बघायला भेटेल, इथून जे मी तुम्हाला क्लिक करून जे दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो इथं फ्री फॉलोअर म्हणजे तुम्हाला बघायला भेटेल. या पहिल्याच वेबसाईटवरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे, तर मी ते क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर मित्रांनो ती वेबसाईट जे आपल्याला बघायला भेटते, तर लोड होते. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारचे तुम्हाला वेबसाईट बघायला भेटते. म्हणजे तुम्हाला स्क्रोल डाऊन करून जे पूर्णपणे वेबसाईट तुम्ही पाहू पण शकता, तर तुम्हाला पाहू वाटलं तर, नाहीतर इथं जे तुम्ही वरून जे गेट स्टार्टरवरती क्लिक करायचं आहे, गेट स्टार्टरवरती मित्रांनो क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो जे तुम्हाला इंस्टाग्रामचं युजर नेम टाकायचं आहे, तर मी त्याच्यात टाकून घेतो. रिअल म्हणजे तुम्ही कोणत्या ह्याच्यावर जे टाकणार आहे ती त्याचे तुम्ही इन्स्टा I D टाकून घ्यायची, तर मी ते टाकून घेतो.
इथून जे तुम्हाला नेक्स्ट स्टेपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला फॉलोअर्स किती पाहिजे इथून जे तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचे. तर मी इथं हजार करतो. लाईक्स वगैरे किती पाहिजे तुम्ही इथून खालून जे ॲडजस्ट करू शकता. तर मी लाईक दोनशे दोन हजार ठेवलेत आणि इथून फॉलोअर्स जे आहेत हजार ठेवलेत. तर इथून बघू शकता हे हजार फॉलोअर्स व दोन हजार लाईक्स. तर इथून जे मी गेट फॉलोअर्स अँड लाईक्सवरती क्लिक करतो, त्याचं रिक्वेस्टिंग पडेल. तर बघू शकता मित्रांनो, इथे जे आपलं व्हेरीफाय झालेलं आहे. इथून तुम्ही व्हेरीफाय नाववरती क्लिक करून जे तुमचे फॉलोअर्स किंवा लाईक्स तुम्ही वाढवू शकता. तर मी व्हेरीफाय नाववरती क्लिक करतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हेरीफाय व्हायचं असेल तर तुम्हाला हे हे पूर्ण जे डाउनलोड वगैरे करायला लागतील. डाउनलोड करून जे तुम्हाला तीस सेकंद वगैरे थांबायला लागतील. तर तुम्ही मित्रांनो, जर तुम्हाला वाढवायचे असतील तर हे तुम्ही फ्रीमध्ये जे डाउनलोड करून जे तुम्हाला इथं पूर्ण इन्स्ट्रक्शन जे तुम्ही वाचूनच मगच जे डाउनलोड वगैरे करायचं आहे. तर जे काय सांगितलं तेच इथे करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारचे फॉलोअर्स वाढवू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही चॅनलवर नसतर या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.